नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथ येथे महाराणा प्रताप यांची जयंती उत्साहात साजरी. आज दिनांक 9 जून रोजी महाराणा प्रताप यांची जयंती अंबरनाथ शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राजपूत समाजसेवा संस्थेच्या वतीने सकाळी शहरातील वांद्रापाडा, उलनचाळ, बुवापाडा, घाडगेनगर या ठिकाणी विविध उपक्रमाद्वारे महाराणा प्रताप यांची जयंती साजरी केली गेली. जयंती कार्यक्रमाची सांगता खुंटवली गणेशनगर येथे करण्यात आली. या ठिकाणी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संस्थेचे अध्यक्ष सुबर सिंग परदेशी, सचिव नरेश परदेशी तसेच महावीर परदेशी यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधवांनी महाराणा प्रताप यांना अभिवादन केले. महिलांनी स्वतःचे संरक्षण कसे करावे या संदर्भात नाट्यकला सादर करत यावर मार्गदर्शन करण्यात आल्याची माहिती नरेश परदेशी यांनी दिली.
मी नरेश परदेशी, राजपूत समाजसेवा संस्थेचा सचिव. मागील एकूण 2010पासून आम्ही ही संस्था स्थापन केलेली आहे आणि तेव्हापासून आमच्या समाजाचा वेगवेगळे कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरे करत आहे. तसेच महाराणा प्रताप जयंती, वधूवर परिचय संमेलन, हळदी कुंकू, जसं का लाठी काठी म्हणा, कसं आपल्या समाजाला संरक्षण करावा, कसं महिलांनी आपलं संरक्षण करावं याच्याबद्दल व्याख्यान दिले जाते. आणि तसंच आपल्याला कसे सामाजिक कार्य केले पाहिजे, समाजाकडनं आपल्याला आपलं काय देणं लागतं ते समजवलं जातं आणि त्याच्यावर भाषण दिलं जातं.
महाराणा प्रताप हे राजस्थानचे असले तरी महाराष्ट्रात त्यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने गणेशनगर खुंटवली येथील हुतात्मा देवराव भाऊ रिक्षा चालक मालक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मधुकर हजारे यांच्यासह मच्छिंद्र हजारे, ज्वालेश कुलसंगे आदी रिक्षा चालकांनी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थित दर्शवली असून त्यांच्याकरिता अल्पोपहाराची सुविधा उपलब्ध करण्यात आल्याचे नरेश परदेशी यांनी सांगितले.
आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सुरुवातीला आम्ही सकाळी 9 वाजता वांद्रापाडा कॅनरा बँक येथून तिथं कार्यक्रम साजरा केला. त्यानंतर अंबिका मंदिर उलनचाल इथं कार्यक्रम साजरा केला. त्यानंतर बुवापाडा कामगार पुतळा इकडं कार्यक्रम साजरा केला. त्यानंतर गाडगेनगर चौक इथं कार्यक्रम साजरा केला व शेवटी शेवटी आमच्या इकडं आमच्या समाज ऑफिस खुंटोली वरचापाडा येथील कार्यक्रम साजरा केला. आम्ही महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरे केली आणि दरवर्षी याचप्रमाणे आम्ही साजरे करतो. या दिवशी आम्ही अल्पोपहार व जेवणाचा अन्नदानाचा कार्यक्रम ठेवतो, तसेच इतर कार्यक्रम ठेवतो.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.